गुणफलक लाल 0, निळा 8.
सुहासजी शिरसाट.
चालू कुस्तीनंतर जगदीश पेटकर वर्धा लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे.
सुहास.
प्रतीक देशमुख पुणे जिल्हा रेड कास्ट्यूम, वैभव माने परभणी ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा.
विरुद्ध संदीप मोरे सांगली निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
विश्वजित सुरवसे अहिल्यानगर लाल पट्टी आणि प्रतीक पाटील जळगाव निळी पट्टी माथी आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं.
महाराष्ट्र केसरी गटात खेळणाऱ्या सर्व कुस्तीगिरांसाठी एक महत्त्वाची सूचना. रोज महाराष्ट्र केसरी गटाच्या कुस्त्या फक्त सायंकाळच्या सत्रात होती. संदीप अप्पा, योगेशजी दोडके, कार्याध्यक्ष सरचिटणीस यांच्या कमिटीने घेतलेला निर्णय, प्रेक्षकांना कुस्त्या पाहता याव्यात म्हणून फक्त सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या होतील. सर्व महाराष्ट्र केसरीचे पैलवान नीट लक्ष देऊ नका. आज पात्रता फेरीचा राऊंड, उद्या 31 तारीख 2 राऊंड होतील, 1 तारखेला पुन्हा 2 राऊंड होतील आणि 2 तारखेला आपापल्या ग्रुपची फायनल आणि महाराष्ट्र केसरी किताब 2025 ची अंतिम फेरी. 31ला 2 कुस्त्या, 1ला 2 आणि 2 तारखेला 2. आज फक्त पात्रता फेरीचा राऊंड होईल, नोंद घ्या आणि त्याप्रमाणे पैलवान तयारीत राहा. धन्यवाद. महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या संपल्या की 57 आणि 86 किलोच्या ब्रॉन्झ मेडल आणि सुवर्णपदकाच्या लढती लगेच होतील. पहिल्यांदा तयारीला लागा.
कैलास उडपीचे संचालक भोसले मामा हे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती की स्टेजवर आपण यावं.
पुन्हा ताबा मिळवत आणि महेंद्र गायकवाडची विजय सलामी तांत्रिक गुणाधिक्यावर. 2 कुस्तीगिरांमधला फरक ज्या वेळेला 10 गुणांचा होतो त्यावेळेला तांत्रिक गुणाधिक्यावरचा आखाडा प्रमुखाद्वारे निर्णय जाहीर केला जातो आणि आपल्या पात्रता फेरीमध्ये महेंद्र गायकवाडनं एकतर्फी लढत करून 11-0 गुणांची आघाडी घेत आपली विजय सलामी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड सोलापूर निळीपट्टी विजयी झालेला आहे.
जगदीश पेटकर वर्धा लाल पट्टीमध्ये चला.
माती आखाडा क्रमांक 2 यासाठी कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतोय डॉक्टर दीपक, त्याचप्रमाणे डॉक्टर बापूसाहेब कांडेकर, त्याचप्रमाणे नितीनजी पोखरणा, अनिल भाऊ बोरुडे, राजेंद्र कचरे, गोरख पडोळे मी यांना विनंती करतो की यांनी माती आखाडा क्रमांक 2 वरची जी पुढची कुस्ती आहे ती लावून घ्यायची.
संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये चला.
महेंद्रजी उपाध्ये यांना विनंती करतो की त्यांना कुस्तीच्या ठिकाणी घेऊन जायचंय.
परशुराम पिंपरी चिंचवड हे पैलवान विकास शिंदे यवतमाळ लाल कास्टूमध्ये या, विवेक शेंडगे बीड निळ्या कास्टूमध्ये चला. विकास शिंदे यवतमाळ लाल कास्टूमध्ये या.
सह्याद्री हॉस्पिटलचे डॉक्टर मुळे यांनाही विनंती की कुस्ती लावण्यासाठी आपणही त्या ठिकाणी जावं.
हे पहा, 57 किलो आणि 86 किलो,
सुनीलजी क्षेत्रे यांना सुद्धा विनंती की ती कुस्ती लावण्यासाठी आपणही जावं.
दोन कांस्य पदकाच्या लढती आणि त्यानंतर अंतिम फेरीची लढत आणि लगेच बक्षीस वितरण. पहिल्यांदा तयारीला लागा.
विकास विकास
57 किलोचे पहिल्यांदा पहिले तयारीला लागा.
विकास शिंदे यवतमाळ, यवतमाळ टीम मॅनेजर नोंद घ्या. विकास शिंदे पहिला पुकार.
हॅलो,
जगदीश पेटकर वर्धा लाल पट्टीमध्ये, विरुद्ध संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये.
57 किलो
एक सूचना आहे, सर्वांनी या ठिकाणी लक्ष द्यायचंय.
Aviraj Mane red costume, Tushar Jadhav Yavatmal blue costume.
86 kilo गादी विभागाचे पैलवान मॅट क्रमांक 1 वरती तयार व्हा.
एक सूचना आहे, क्रेटा, हुंडाई क्रेटा गाडी क्रमांक MS 17 DC 5500 या गाडीची चावी या ठिकाणी स्टेजवर आलेली आहे, तरी ज्याची असेल त्यांनी ओळख पटवून ती चावी घेऊन जावी.
पाहुण्यांना विनंती आहे, मात्याकडे क्रमांक 2 वरती आपण यायचं आहे. महाराष्ट्र केसरी माती विभाग पहिली फेरी चाला. जगदीश पेटकर वर्धा लाल पट्टीमध्ये विरुद्ध संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये.
86 किलो ब्रॉन्झ मेडलची कुस्ती लागेल.
जगदीश पेटकर वर्धा हात वरती करा. लाल पट्टीमध्ये विरुद्ध संदीप मोठे सांगली हात वरती करा.
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूमध्ये, स्वप्नील काशी सोलापूर शहर निळ्या कास्टूमध्ये चला.
सांगली अशी कुस्ती सुरू होते.
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, स्वप्नील काशी सोलापूर शहर निळ्या कास्टूमध्ये मॅट क्रमांक 1 वर ब्रॉन्झ पदकाची लढत होईल.
धन्यवाद साहेब. सर्व मान्यवरांचा अगदी मनपूर्वक धन्यवाद. आपण पलवानांना आशीर्वाद देऊन प्रमुख व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं अशी विनंती.
झुंजो ग्रुपचे सर्व सदस्य या ठिकाणी आलेले आहेत. मालेगाव येथील झुंजो ग्रुप, त्यांचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो.
साहेब वेळ लावू नका.
माती आखाडा क्रमांक 1 वरील कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो.
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा,
भिंगार येथील महेशजी नामदे, सुनीलजी लाल बोंद्रे,
धन्यवाद.
स्वप्नील काशी सोलापूर शहर.
रवी लाल बोंद्रे, सुदामजी गांधले, नगरसेवक प्रकाशजी भागानगरे, दीपक लिपाणे यांना मी विनंती करतो की त्यांनी माती आखाडा क्रमांक 1 वरील कुस्ती लावावी.
पाहुण्यांना विनंती आहे,
मंगेशजी खताळे यांना विनंती करतो की त्यांनी ती कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना त्या ठिकाणी घेऊन जायचंय.
मान्यवरांचं मनपूर्वक धन्यवाद.
या ठिकाणी धनाजी पाटील या कुस्ती मैदानासाठी उपस्थित, त्यांचं संग्राम भैया मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
बाबासाहेबजी बोडके, जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो.
सर,
प्रमुख मान्यवरांना आणि पाहुण्यांना विनंती आहे, आपण मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं अशी विनंती आहे. कुस्ती लावण्यासाठी आलेले मान्यवरांना विनंती आहे, आपण प्रमुख व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे.
दर्शन चव्हाण कोल्हापूर लाल कास्टूमध्ये, स्वप्नील काशी सोलापूर शहर निळ्या कास्टूमध्ये मॅच क्रमांक 1 वरती 86 किलोची ब्रॉन्झ पदकाची लढत होईल. त्यानंतर वैभव तांबडे पुणे जिल्हा लाल कास्टूमध्ये आणि गौतम शिंदे सोलापूर जिल्हा निळ्या कास्टूमध्ये तयार.
आणि 18 सेकंदामध्ये विजय संपादन केलेला आहे.
मुंतजीर सरनोबत धाराशिव लाल कास्टूम, महेश फुलमाळी अहिल्यानगर निळ्या कास्टूमध्ये तयार.
संदीप मोठे सांगली निळापट्टी 18 सेकंदामध्ये विजय संपादन करून विजय सलामी दिलेली आहे.
हे पहा, कुस्ती लावल्यानंतर सर्वांनी स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचंय. सर्वांना विनंती आहे पाहुण्यांना, कुस्ती लावल्यावर तिथं कोणी थांबू नका मैदानावर.
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा
संपलेल्या कुस्तीमध्ये रोशन खोळे पुणे शहर लाल पट्टी विजयी.
दीपक बालन ठाणे सिंह लाल पट्टीमध्ये, गणेश कुंकुले सातारा निळ्या पट्टीमध्ये.
वर या. स्वप्नील काशी सोलापूर शहर वर या.
विश्वजित सुरवसे अहिल्या.